जे आता सध्याचे आमदार आहेत त्यांनी ते म्हणाले, टक्केवारीबद्दल बोलले, दादा मी असं काही किरकोळ ह्याच्यात हात घालत नाही, मी काय पॉकेट मार वाटलोय, मी थांबा, मी दरोडेखोर आहे, दरोडेखोर, आणि दरोडा घातलाय तो माझ्या कामाच्या आणि प्रेमाच्या माध्यमातून संपूर्ण या सातारकरांच्या मनावरती घातलाय. आणि आज जी गर्दी आपण पाहताय दादा, ते म्हणजे लागलेला जॅकपॉट आहे, जॅकपॉट म्हणजे लंगडा.